जिल्हास्तरीय खुला गटातील मैदानी स्पर्धेत एस एस अकॅडमीची चमकदार कामगिरी. सोलापूर जिल्हा ॲथलेटिक्स असोसिएशनच्या वतीने सोरेगाव येथील एस आर पी कॅम्प येथे रविवारी बारा मे दोन हजार चोवीस रोजी घेण्यात आलेल्या जिल्हास्तरीय मैदानी स्पर्धेत एस एस स्पोर्ट्स अकॅडमीने चमकदार कामगिरी केली आहे. ही स्पर्धा खुल्या गटासाठी होती. यामध्ये शंभर मीटर धावण्याच्या स्पर्धेत विनीत दिनकर याने दहा पॉईंट पंचेचाळीस सेकंदात शंभर मीटरच्या स्पर्धेत सुवर्णपदक पटकावले. ही आत्तापर्यंतची सर्वोत्कृष्ट कामगिरी ठरली. पूजा राठोड हिने शंभर मीटर, दोनशे मीटर व चारशे मीटर धावण्याच्या स्पर्धेत तिन्ही प्रकारात सुवर्णपदक पटकावून तिहेरी मुकुट संपादन केले. प्रतीक्षा दसूर हिने लांब उडीच्या क्रीडा प्रकारात सुवर्णपदक पटकावले. सुनील दराडे यांनी तिहेरी उडी व क्रीडा प्रकारात सुवर्णपदक पटकावले. आकाश गुत्तीकोंडा याने आठशे मीटर धावण्याच्या स्पर्धेत सुवर्णपदक पटकावले, तर सचिन मायनाळे याने चारशे मीटर धावणे क्रीडा प्रकारात कांस्य पदक पटकावले. या सर्व यशस्वी खेळाडूंचे अभिनंदन पुष्पगुच्छ देऊन करण्यात आले. यावेळी कबड्डी राज्यपंच सुभाष माने, मुख्य प्रशिक्षक सूर्याजी लिंगडे, पोलीस हवालदार शिवानंद बिराजदार, सिद्धू बिराजदार, विकास जाधव, सहाय्यक प्रशिक्षक भारती लिंगडे व पालकवर्ग उपस्थित होते. या सर्वांना एन आय एस कोच मुख्य प्रशिक्षक सूर्याजी लिंगडे यांचे मार्गदर्शन लाभले. या स्पर्धेतील यशस्वी खेळाडू नागपूर येथे होणाऱ्या राज्यस्तरीय खुल्या गटातील मैदानी स्पर्धेत सहभागी होणार आहेत.